संख्येच्या एकक स्थानी येणारी शून्य समसंख्येत येतात. आता प्रश्न पडतो की समसंख्येत शून्य कशी येतात, बरोबर आहे? तर उदाहरणार्थ बघा की आपण आता कशाचा वर्ग करतोय, उदाहरण 20चा वर्ग करतोय किंवा आपण 30चा वर्ग केला किंवा 40चा वर्ग केला असा, तर हा स्क्वेअर करायचा आहे ना तुम्हाला. त्यांनी सांगितलं की शून्य समसंख्येत येतात. शब्द वापरला शून्य 2 असतील, 4 असतील, 6 असतील. संख्या कोणाची? शून्यांची. कशाची?
शून्यांची.
तर आता 20चा वर्ग किती आहे? 400. 400. 30चा 900, 1600, 40चा. आता बघा इथं शून्यांची संख्या किती आली?
2.
इथं, इथं
2. 2.
तर मग त्यांनी सांगितलं की 2 असू शकतात, 4 असू शकतात, 0 6 असू शकतात, पण 3 झालं, 5 झालं, 7 झालं, 9 झाला असं शून्य नसणार आहेत. संख्या असेल तर 2 शून्य असणार आहेत वर्गात, 4 असणार आहेत, 6 असणार आहेत, 8. आता बघूया आपण की समजा जर आपण 200चा वर्ग केला, 200चा कितीचा?
200.
200चा वर्ग करताना 2चा अगोदर घेऊया 4 आणि या शून्यांची दुप्पट करायची असते. किती? 1 2 3 4. किती शून्य झाले?
4.
4 झाले. लक्षात येते? मग आता मोजून संख्या पहा बरं, 1 2 3 4 म्हणजे 4 शून्य आहेत, म्हणजे 4चा आकडा हा सम आहे की नाही? पुन्हा बघूया आपण, नाही का इथं काहीतरी करूया. इकडे बघा 2000चा वर्ग करूया, बरोबर आहे? 2000चा वर्ग करायचा आहे. आता 2चा वर्ग 4 झाला, ठीक आहे, पण शून्यांची दुप्पट करायची तर 3 शून्य आहेत ना, तर आता इथे दुप्पट शून्य लिहायचे, 1 2 3 4 5 6. हा याचा वर्ग झाला. म्हणजे मला सांगा पहा, 2 2 2 म्हणजे 6 झाले एकूण. 6 हा अंक म्हणजे शून्यांची संख्या 6 आहे, तर हे सम आहे की नाही 6? इथं 4. पुन्हा आपण जर बघूया की समजा जर उदाहरणार्थ घ्या इथं की मला इथं 30,000चा वर्ग करायचा आहे. कशाचा? 30,000चा. तर 3चा वर्ग अगोदर 9 लिहिला मी, किती लिहिला? 9 लिहिला. ओके, किती शून्य आहेत एकूण? 4. 4ची दुप्पट 8 शून्य लिहिले, 1 2 3 4 5 6 7 8. तर अशा पद्धतीने एकूण शून्यांची संख्या किती झाली? म्हणून बघा 4 6 8 हे जे शून्य आहेत ते सम आहेत, म्हणजे शून्य समसंख्येत येतात, अशा पद्धतीने त्याचा अर्थ होतो. लक्षात येत आहे? आता बघा दुसरं एक हे आहे.